आज मी तांदळापासून तांदूळ आणि अंड्यापासून उत्तप्पा बनवते. त्यासाठी मी हे तांदूळ दोन तास भिजत टाकले होते. हे बघा, हे असे हं तीन अंडी. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही अंडी जास्त घेऊ शकता. गाजर, पुदिना आणि कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, मिरचीची पेस्ट, आले लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ आणि काही पावडरही लागतील आपल्याला, जसं की बडीशेप पावडर, धणे पावडर आणि जिरा पावडर. तर आता पहिले आपण तांदूळ बारीक करून घेऊया. तर हे तांदूळ आपण बारीक करून घेतले. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, धणे पावडर, बडीशेप पावडर. तुम्ही म्हणाल ही बाई काय बनवते, पण हा आमचा नेहमीचा नाश्ता असतो, म्हणून मी म्हटलं चला आपण आता व्हिडिओज काढूया. जिरा पावडर. ह्याच्यामध्ये थोडी आपण मिरचीची पेस्ट टाकायची आणि आले लसणाची पेस्ट टाकायची, बाकीची नंतर तुम्हाला दाखवते. आता हे आपण एक जीव करून घेऊया. आता हे बॅटर आपलं तयार झालंय. आता आपण काय करूया, इथं मी एक भिडा तापत ठेवले, चांगलं तापलेलं आहे. इथं तीन अंडी आपण फोडूया.
चालेल.
तीन अंडी फोडून घ्यायची. तुम्हाला जास्त पाहिजे असलं तर तुम्ही जास्त करू शकता, अंडी टाकू शकता, पण मला थोडेसेच करायचे आहेत म्हणून मी तीनच अंडी घेतले. तुम्हाला सात आठ लोकांसाठी करायचे असेल तर प्रत्येकाला एक अंड तरी पाहिजे एका घावण्याला. आता ही आलं लसणाची पेस्ट आणि मिरचीची पेस्ट ह्याच्यामध्ये घ्यायची अंड्यामध्ये. आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, थोडं टाकायचं कारण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण.
तांदळाचं बॅटरमध्ये टाकलेलं आहे ना, म्हणून आता थोडंसंच घ्यायचं. आता आपलं भिडं पण तापलेलं आहे, तर त्याला असं तेल लावायचं एका ब्रशनी, नाहीतर कांद्या कांदा का अर्धा कांदा कापून त्याने सुद्धा तेल लावू शकता. आता हे तांदळाचं बॅटर आपण त्याच्यामध्ये घालूया.
हम्म.
आता हे तांदळाचं बॅटर आपण त्याच्यावरती घालूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. आता हे अंड्याचं बॅटर बनवलंय ते घालूया. त्याच्यावरती आपण कांदा टाकूया, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर आणि पुदिना. त्याच्यावरती आपण दोन मिनिटं एक झाकण ठेवूया. ती आपण सगळं टाकून गेले, खालून पण चांगला शिजलाय. आता वरून थोडंसं अजून आपण अंड्याची पेस्ट टाकूया. परत त्याला दोन मिनिटं झाकण ठेवूया.
हम्म.
वरती पण मस्तपैकी झाले. आता आपण त्याला पलटी करूया जरा. आ मस्त.
हो.
एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा दुसरा पण झाला आपला. आता ह्याला पण आपण मगासारखा पलटी करूया.
हम्म.
तांदूळ आणि अंड, तांदूळ आणि अंड्याचा उत्तप्पा कसा केला खायचा कशाबरोबर? अंड्याची भुर्जी, हिरवी पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस किंवा अंड्याचा रस्सा किंवा सुकं चिकन तव्यावरचं किंवा शेजवान चटणी याच्याबरोबर खायचा. नुसता खाल्ला तर एकदम टेस्ट. कसा केला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.